नवी मुंबईतील सिडको एक्झिबिशन येथे मराठा आंदोलकांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने मराठा आंदोलक आलेले होते. तर यातील एका मराठा आंदोलकाने चक्क रेड्याला आंदोलनामध्ये सहभागी केले आहे. नवी मुंबई वाशी येथे या रेड्याला ठेवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर मराठा आंदोलनामध्ये रेड्याला सहभागी करण्यात आलेले आहे.
सर्वांना नमस्कार, सर्वांना रामराम. सर, आपण रेडा आज नवी मुंबई या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आम्ही निघलेलो आहे 27 तारखेला संध्याकाळी, म्हणजे 28 ही आमची पुण्यामध्ये झाली आणि 28 दिवसभर आणि संध्याकाळी असा प्रवास आमचा मुंबईपर्यंत झालेला आहे. आता मुंबईमध्ये आम्ही रात्री 9-9:30 वाजता होतो वाशी चेंबूर या ठिकाणी, पण तिथून रात्री आम्ही सिडको या ठिकाणी आलेलो आहेत. आता तुमचा प्रश्न असा आहे की रेडा आणलाय उद्देश का? मग रेडा आणण्याचं कारण की जे जे लोक मराठा आरक्षणाला विरोध करतात त्या लोकांसाठी हा रेडा आपण आणलेला आहे. त्यांनी बघून घ्यावा एकदा, त्यांना घरपोच फ्री सेवा दिली जाईल आपण. तसेच मनोजदादा जरांगे पाटील यांच्याविषयी जी लोक अपशब्द वापरतात त्यांना डायरेक्ट घरपोच सेवा. आणि हा रेडा आणि मी व इतर माझ्या ग्रामस्थ मंडळी व माझे समाज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, अनेक लोक आहेत. आमच्या सर्वांचा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून हा पशु या ठिकाणी आम्ही आणलेला आहे.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे, प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र.